dhananjay munde यांना मंत्रिमंडळात घेण्यासाठी supriya sule यांनी विरोध दर्शवलाय. dhananjay munde यांना मंत्रिपद दिल्यास बीडमध्ये उपोषण करणार असा इशाराही त्यांनी दिलाय. दरम्यान dhananjay munde आणि अमित शहा यांच्या भेटीवर देखील supriya sule यांनी टीका केली आहे. अतिशय महत्त्वाची अशी ही बातमी. कालच dhananjay munde यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली, त्यानंतर या सगळ्या चर्चांना उधाण आलंय.
इन अँड आउट मला माहिती नाही, पण मी एक गोष्ट तुम्हाला खूप प्रांजळपणे कबूल करते की काल जेव्हा ते भेटले या देशाच्या गृहमंत्र्यांना, मला थोडंसं वाईट वाटलं. याचं कारण असं की ज्यांच्यावर इतक्या टोकाचे आरोप झालेले आहेत ते सिद्ध नाही झाले ते मी मान्य करते, पण आरोप तर झाले आणि ह्याच सरकारने त्यांचा राजीनामा घेतला. त्याच्यामुळे काहीतरी तथ्य असल्याशिवाय कसा सरकार राजीनामा घेईल? मला आश्चर्य वाटते की या देशाच्या होम मिनिस्टरकडे काय विकासाच्या कामाचं असेल आणि त्यांचंच सरकार आहे ना, मग त्यांच्या सरकारची कामं जर महाराष्ट्रात एका सत्तेत असलेल्या आमदाराची होत नसतील आणि त्या सत्तेत असलेल्या आमदारांना दिल्लीला कामं करायला येत असेल तर हा एक मोठा प्रॉब्लेम आहे ना.
तर अतिशय महत्त्वाची अशी बातमी, dhananjay munde यांना मंत्रिमंडळात घेण्यास supriya sule यांनी विरोध दर्शवला आणि जर त्यांना मंत्रिमंडळात स्थान दिलं तर आम्ही बीडमध्ये उपोषण करणार असा इशाराही त्यांनी दिलाय. शिवाजी काळे आपले प्रतिनिधी आपल्याला या संदर्भातील अधिकची माहिती देतील. शिवाजी, आता कालच dhananjay munde यांनी अमित शहांची भेट घेतली, त्यानंतर चर्चांना उधाण आलं की त्यांना मंत्रिमंडळात कोकाटेंच्या ठिकाणी स्थान मिळू शकतं, मात्र आता सगळ्याच स्तरातून या गोष्टीला विरोध होतोय.
अगदी ज्या पद्धतीने आपण पाहिलं असेल, गेल्या अनेक वर्ष बीडमध्ये मुंडे घराण्याची सत्ता राहिलेली आहे आणि त्या दरम्यानमध्ये बीडमध्ये ज्या पद्धतीने हिंसाचार वाढला, गुन्हेगारी कृत्य करणाऱ्या लोकांची संख्या वाढली, गुन्हेगारी अनेक प्रकरणं समोर आले, स्त्री भ्रूण हत्येपासून अनेक मोठे संतोष देशमुख हत्या प्रकरणापर्यंत आपल्याला पाहायला मिळालं. तर या सगळ्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी विरोधी पक्ष नेते असतानाही dhananjay munde हे सत्तेच्या केंद्रस्थानी होते, नंतर मंत्री झाल्यानंतरही ते सत्तेच्या केंद्रस्थानी होते, पालकमंत्री राहिलेले आहेत आणि ते गार्डियन मिनिस्टर असताना या ठिकाणी ज्या पद्धतीने गुन्हेगारी प्रकरणं बीडमध्ये वाढली गेली, त्याचबरोबर त्यांच्या जवळच्या अनेक लोकांची नावं जी आहेत मोठमोठ्या गुन्ह्यामध्ये येताना पाहायला मिळाली. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये ज्या पद्धतीने मुंडे यांचं नाव समोर आलं, त्यांचा राजीनामा झाला.
बरोबर
walmik karad हे dhananjay munde यांच्या अत्यंत जवळचे आणि त्यांच्या सोबतच्या असलेल्या लोकांनी संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या केली असा आरोप करण्यात आला. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती गुन्हेगारांना अभय मिळू नये यामुळं dhananjay munde यांना मंत्रिमंडळात घेतलं जाऊ नये अशी मागणी supriya sule यांनी सातत्यानं केली आहे. मात्र ज्या पद्धतीने काल dhananjay munde यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली होती, त्यानंतर आपण जर पाहिलं गेलं तर supriya sule यांनी आज देखील माध्यमांशी बोलताना संताप व्यक्त केला. ज्या पद्धतीने संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली, शेवटचे जे त्यांचे फोटो समोर आले होते त्यामुळे पूर्ण देश महाराष्ट्र हा हळहळला होता आणि त्या पार्श्वभूमीवरती walmik karad, dhananjay munde यांचे संबंध, walmik karad यांचं आलेलं नाव, या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती पाहिलं गेलं तर dhananjay munde
नक्कीच नक्कीच Shivaji, आपण पाहतोय की आता supriya sule यांनी यावरती प्रतिक्रिया दिलेली आहे की आता जर dhananjay मुंडेंना तुम्ही मंत्रिमंडळात स्थान दिलं तर मी बीडमध्ये जाऊन उपोषण करणार.